सध्याच्या काळात टीव्हीवर दुसरेच जग दाखवले जात असून प्रत्यक्षात गाव असो किंवा शहरात आजही हिंदू मुस्लिम बांधव दिवाळी, रमजान एकत्रित साजरी करत आहेत. यामुळे हिंदू मुस्लिम समाजातील स्नेहभाव अधिक प्रमाणात वृद्धिंगत होऊन सामाजिक एकोप्याचं दर्शन घडतं. यामुळे असे उपक्रम जास्त प्रमाणावर आयोजित करण्याची गरज आहे, असे प्रतिपादन माजी आमदार भिमराव धोंडे यांनी पाटोदा येथील इफ्तार पार्टी कार्यक्रमात बोलताना केलंय. पाटोदा शहरातील हजरत राजमोहम्मद चौकातील दर्गावाली मस्जिद येथे दिनांक सहा एप्रिल शनिवार रोजी संध्याकाळी आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार भिमराव धोंडे यांच्या वतीनं इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या पंचवीस वर्षांपासून आमदार भिमराव धोंडे लोकप्रतिनिधी असो किंवा नसो, परंतु त्यांची मुस्लिम बांधवांना प्रत्येक वर्षी अविरतपणे इफ्तार पार्टी दिली जाते. सर्वप्रथम माजी आमदार भिमराव धोंडे आणि युवा नेतृत्व अजयदादा धोंडे यांचा मुस्लिम समाजाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित पवित्र रमजानचा उपवास सोडला व अल्पोपहाराचा आनंद घेतला. त्यानंतर धोंडे साहेबांच्या हस्ते हिंदू मुस्लिम समाजाचं श्रद्धास्थान असलेले हजरत राजा मोहम्मद साहेब यांच्या दर्गावर फुलांची चादर चढवण्यात आली. या इफ्तार पार्टीला भाजप युवा मोर्चा बीड जिल्हा सरचिटणीस doctor Ajay Dhonde, advocate Ashraf Sayyad Munnabhai, advocate Sayyad Wahabbhai, पत्रकार जावेद शेख, हमीद खान पठाण, नाझीर पठाणसह तबरेज शेख, फैयाज सर, पाटोदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पांडुरंग नागरगोजे, माजी सभापती अनिल जायभाये, बाळासाहेब पवार, महेंद्र नागरगोजे, श्रीहरी कोठुळे, संजय सेठ कांकरिया, सुधाकर गर्जे, स्वामी सानप, श्रीकांत सानप, अंकुश मुंडे, काकासाहेब लामरुड, दिलीप म्हस्के, प्रदीप नागरगोजे यांच्या समवेत पाटोदा आणि शहर परिसरातील हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या अ, मस्जिदमध्ये गेली पंचवीस वर्षापासून आपण अ, इफ्तार पार्टी साजरी करत आहोत. या पार्टीसाठी उपस्थित असलेले सर्व अ, मुस्लिम हिंदू बांधव त्यांचं मी स्वागत करतो आणि एक सलोख्याचं वातावरण त्या इफ्तार पार्टीमधून नेहमीच निर्माण होत असतं. शेवटी टी व्हीमध्ये काय येतं याला काही महत्त्व नाही. प्रत्यक्षात फील्डवर कुणी कुणाचा द्वेष करत नाही. आपला शेजार धर्म असतो, आपल्या जमिनी शेजारी असतात आणि रोज आपण एकमेकाशी सख्या भावापेक्षा जास्त हिंदू मुस्लिम एक एकमेकावर प्रेम करत असतात. त्यामुळं एक वातावरण जे ग्रामीण पातळीवर जे चांगलं राहतं ते अशा सणामधूनच ते निर्माण होत असतं. म्हणून अ, मोहम्मद मोहम्मद पैगंबर साहेबांनी कधी त्याला हजार पंधराशे वर्ष झाले असतील, त्यांच्या काळापासून हे इफ्तार सण साजरा होतो आणि संपूर्ण आपल्या काल आम्ही कडाला केला होता, कडाला पण भरपूर लोक होते. आता उद्या आष्टीला आहे आणि परवा पा शिरूरला आहे. तर ते चारही ठिकाणी आपण साजरा करत असतो आणि मोठ्या संख्येने लोक येतात. आपणही आलात, आपलं मी सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो आणि दोन शब्द पुरे करतो.
यहाँ पर हर साल रमज़ान ईद के माध्यम से मुस्लिम भाइयों को यहाँ पर इफ्तार पार्टी उनकी ओर से दिए जाती है. आणि मी या ठिकाणी आमचे हिंदू आणि मुस्लिम सर्व बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. खरं तर या ठिकाणी महबत पैगंबर यांनी विश्वशांतीचा संदेश या ठिकाणी तमाम या ठिकाणी देशवासियांना दिलेला होता आणि त्याच माध्यमातून रमजान सण हा एकमेकाला सहाय्य करून गोरगरीब मजुरापर्यंत या ठिकाणी इफ्तारची पार्टी कशी देता येईल या माध्यमातून हा संदेश असतो. आणि सुंदर असा मोठा सण म्हणून या ठिकाणी मुस्लिम बांधवाचा या ठिकाणी अकरा तारखेला साजरा होणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी या ठिकाणी सन्माननीय धोंडे साहेबांनी सर्वांना या ठिकाणी पाटोदा शहरवासियांना या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी पुनश्च एकदा धोंडे परिवारांच्या वतीने आलेल्या या ठिकाणी विनंतीला मान देऊन सर्वांचं या ठिकाणी आभार आणि कौतुक करतो. आणि.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.